नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 जून 2025 रोजचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी आवक आलेली 32 क्विंटल, जास्तीत दर 4180 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा जळगाव ठिकाणी जास्तीत दर 4171 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3811 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 1200 क्विंटल, जास्तीत दर 4370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4260 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी आवक आलेली 25 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4197 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर 4395 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4365 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.